एका सरकारी एजन्सीचा असा अहवाल आहे की जवळजवळ तीन महिन्यामध्ये सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांची ही आत्महत्या दैनंदिन जीवनात होत असते. अशा या आत्महत्या रोखण्यासाठी खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. त्या अडचणीमध्ये मा- या महाराष्ट्राचे स- तत्का- आताचे मुख्यमंत्री व माजी उपमुख्यमंत्री याने निवडणुकीच्या काळामध्ये अशी घोषणा दिली होती की शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा कोरा कोरा.
कोरा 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 आमचा एकच नारा, कोरा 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 झालाच पाहिजे.
सध्या स्थितीला या महायुती सरकारला महाराष्ट्रातील जनतेने भरभरून मत दिले. कसे दिले, काय दिले हे तुम्हाला सर्व सर्वांना सर्वश्रुत आहे. तरी महाराष्ट्रातील मुख्यमंत्री व तत्कालीन त्या वेळेचे उपमुख्यमंत्री यांनी आपल्या शब्दावर कुठेही भरोसा न ठेवता शेतकऱ्याला केवळ फक्त एक धूळ चालण्याचे काम केले आहे. सरकारमधील एक मंत्री म्हणतो की आम्ही दोन हजार रुपये दिले. अरे हरामखोर बबन्या, तुझ्या सकट तुझ्या कुटुंबाला पोचण्याची ताकद या शेतकरी बापामध्ये.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
शेतकऱ्याला परून एक अजून एक हरामखोर मंत्री म्हणतो की शेतकऱ्याची कर्जमाफी करायला शेतकऱ्याकडे पैसा नाही व सरकारकडे पैसा नाही.
काय चालू आहे? पावडं चालू आहे कधी? वयस्कर माणसं तुम्ही.
अरे आमच्या पिकाला हमी भाव दे. अरे आमच्या पिकाचे तू उत्पन्न खर्चाबरोबर पिकाची वाढ दे, आम्ही तुझा पगार देतो व तुझ्या कुटुंबाला पोचतो. असं या निर्दयी सरकार.
अरे कृषी मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. कृषी मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
सद्यस्थितीला एक दोन चार दिवसा अगोदरची गोष्ट आहे. शेतकऱ्याला कर्जमाफी होत नसेल, कदाचित कृषी मंत्र्याला वाटत असेल की शेतकऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी करायला हा खूप सारा पैसा लागेल. या पैसा कमवण्यासाठी पैसा आणावा कुठून? तर या पवित्र विधान भवनामध्ये हा कृषी मंत्री जंगली रमी खेळून कदाचित तो पैसा जमा करून तो शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी तयार असेल. शेतकऱ्याला नक्षलवादी होण्यासाठी प्रवृत्त करू नका. शेतकरी जर नव नक्षलवादी झाला तर या सा- गेंडे गेंड्याची कातडी असलेल्या सरकारचं काही खरं नाही. वंदनीय आमदार माजी मंत्री बच्चू कडू सर, आमच्या काही मागण्या आहेत. सहा हजार रुपये मानधन, आपल्या संकल्पनानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. तसेच शेतमालाला एम एस पी हमीभाव वीस टक्के अनुदान देण्यात यावे. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांकरता समान निकष लावून किमान पाच लाख रुपये अनु घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे.
तिकडचा आपलं झाले का साईडला घ्या तिकडे.
ते आपल्यासाठी आले. शेतकऱ्या शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांना अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे. तसेच शेतमजुरांना स्वतंत्र मंडळ स्थापन करून करण्यात यावे. ज्या.